नमस्कार, मी ज्योती पाटील पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आपल्या शिवण क्लासची सिरीज कटिंगची भरपूर असे आपले व्हिडिओ झालेले आहेत, पण शिवत असताना बऱ्याच मैत्रिणींना अडचणी येत आहेत, त्याच्यासाठी आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर इथे मी पूर्ण पार्ट कट करून घेतलेले आहे. दोन्ही पार्ट एकाच दिशेने लागू नये यासाठी आपल्याला दोन्ही दिशेला वेगळे वेगळे पार्ट ठेवून घ्यायचे आहेत. समोरासमोर ठेवलं की म्हणजे आपले जास्त गोंधळ होत नाही. आता याची तर मला भरपूर प्रॅक्टिस झालेली आहे, पण तुम्हाला नवीन शिकत असाल तर तुम्हाला या अडचणी येऊ शकतात. पुन्हा आपल्या कपड्याची फिनिशिंग जाते, उकलत असताना दोरा निघतो, अशा भरपूर अडचणी येतात. त्याच्यासाठी ही स्टेप करणं खूप गरजेची आहे. आणि याच पद्धतीने आपण बाकीचे सुद्धा पार्ट जे आहेत ते जॉईन करून घेणार आहोत. आणि वेळेची बचत व्हावी म्हणून आपण एकदा शिलाई देऊन घ्यायची आणि राहिलेले पार्ट एकदाच जो काही आपण अर्धा इंच एक्स्ट्राचा कपडा ठेवलेला आहे तो आपण एकदाच कट करणार आहोत. या पद्धतीने जर तुमच्याकडे जास्त कस्टमर येत असेल तर तुमच्याकडे जर एखादं कोणी घरातल्या व्यक्तीला जर तुम्हाला शिवण क्लासची काही माहिती असेल किंवा मशीन चालवता येत असेल तर हे काम आपण त्यांना सुद्धा देऊन आता भरपूर जर कस्टमर येत असतील तर त्यावेळेस तर हे काम ते सुद्धा जॉईन करून देण्याचं काम कुणीही करू शकतं. हे खूप सोपं असतं. एकतर वेळेची बचत होते आणि आपल्याला सुद्धा थोडंसं मदत होते, हातभार लागतो. तर इथे मी पूर्ण हे काम स्वतःच करत असते, त्याच्यामुळं हे काम माझं फास्टही होतं आणि कोणावर डिपेंड राहायची सुद्धा आपल्याला गरज पडत नाही. तर आपले पुढचे जे व्हिडिओ आहेत ते येणार आहेत. जी काही प्लेट अशी गोल राऊंडमध्ये साडी एक असते ती त्याच्यावरती एक व्हिडिओ येणार आहे. ब्राह्मणी साडी जे काही साडीच्या सिरीज आहेत त्या सुद्धा आपण लवकरच चालू करणार आहोत. आणि विशेष म्हणजे आपण बेबी फ्रॉक जे असतात त्याचे सुद्धा जे कटिंग आहे ती सुद्धा लवकरच त्याचं जे सिरीज असणार आहे ते सुद्धा आपण चालू करणार आहोत. शिवाय पंजाबी ड्रेस, पॅन्ट अशा भरपूर गोष्टी आपण यानंतर बघणार आहोत. तर व्हिडिओ टाकण्यासाठी थोडासा वेळ जास्त लागतोय, नेट प्रॉब्लेम असल्यामुळे आपण व्हिडिओ दररोज आपले अपलोड होत नाही आहेत. कंटिन्यू व्हिडिओ आपला अपलोड या अगोदर झालेला आहे, पण ह्या 15 दिवसामध्ये आपला व्हिडिओ थोडाफार मागं पुढं होते किंवा अपलोड व्हायला थोडासा वेळ जाते. तर या पद्धतीने आपली सिरीज पुढेही चालू राहणार आहे, कुठेही आपण बंद केलेली नाहीये. तर हे पार्ट जे आहे ते आपण या स्टेपला आपण कट करून घेणार आहोत. एकतर वेळेची बचतही होते आणि एकदाच कट केल्यामुळे काय होतं, आपल्याला सगळे पार्ट एकदाच कट करता येतात. एक पार्ट शिवला आणि एक पार्ट कट करायला मग तितकाच वेळ जातो. तर त्याच्यासाठी अगोदर शिवून घ्यायचं आहे, पार्ट जे आहे ते साईडला ठेवून घ्यायचे आहेत आणि या पद्धतीने कट करून घ्यायचं आहे. या पद्धतीने जर तुम्ही कटिंग स्टिचिंग केली तर तुमचा कुठलाही पार्ट कमी होणार नाही, कुठलाही पार्ट तुम्हाला कमी पडणार नाही, कुठला जास्त सुद्धा होणार नाही. तर या काही छोट्या छोट्या टिप्स असतात, हे फॉलो करणं गरजेचं असतं. तर काय करायचं, 1.5 इंचाचा आपल्याला आडवा टक्स घ्यायचा आहे आणि उभा टक्स जो आहे ते 2.75 इंच ते 2.5 इंच या पद्धतीने घ्यायचा आहे. आता हा जो ब्लाऊज आहे तो आहे 38 इंच 38 size चा हा ब्लाऊज तयार होणार आहे. आता एका ताईने 40 इंचचं जे पेपर कटिंग आहे ते डायरेक्ट कपड्यावरती टाकून त्याचं कटिंग करून दाखवा म्हणून सांगितलेलं आहे. तर त्याचा सुद्धा व्हिडिओ आपण लवकरच अपलोड करण्याचा प्रयत्न करूया. तर जसं जसं कस्टमरचे जे ब्लाऊज येतात त्या पद्धतीने मी कव्हर करण्याचा प्रयत्न करते. आता माझ्याकडे आता 40 size अवेलेबल नाहीये, त्याच्यामुळे आपल्याला थोडासा वेळ लागतोय. जर ती size आली तर आपण लगेचच त्याच्यावरती सुद्धा डायरेक्ट कपड्यावरती कटिंग करण्याचा प्रयत्न करू किंवा मग पेपरवरती कटिंग करून त्याचा सुद्धा कटिंगचा व्हिडिओ लवकरच अपलोड करूया. तर या पद्धतीने आता हे जे पार्ट आहेत आपण जॉईंट केलेले आहेत आणि ही जी टीप आहे तुम्ही पाहिलेली आहे एकदम याच पद्धतीने आता इथे सुद्धा आपण दुसऱ्या याच्यावरती सुद्धा मी दाखवलेली आहे. या पद्धतीने केली तर आपली कटोरीचा जो पॉइंट असतो तो व्यवस्थित राहतो आणि कुठेही आपली जी कटोरी आहे ती चपटी होत नाही. तर या छोट्या छोट्या ज्या टिप्स असतात ह्या लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे. आणि शिवाय म्हणजे आपण जी काही गोट पायपिंग करणार आहोत ती अंडरग्राउंड पायपिंग असणार आहे, ती कशा पद्धतीने करायची हे सुद्धा मी दाखवलेलं आहे. तर पाहू शकता कटोरीचा भागही कुठेही कमी पडलेला नाही किंवा खालचा जो पार्ट असतो ते सुद्धा कुठेही कमी पडलेलं नाही. तर या पद्धतीने तुम्हाला कटिंग मी याच्या अगोदर या ब्लाऊजची सुद्धा दाखवलेली आहे. पेपर कटिंग डायरेक्ट कपड्यावरती दाखवलेलं नाहीये, त्याचा सुद्धा एखादा व्हिडिओ मी बनवेलच. तर या पद्धतीने हे जे पार्ट आहेत जोडून घ्यायचे असतात आणि जोडल्यानंतर आपल्याला पूर्ण चेक करणं गरजेचं असतं. कोणता भाग मोठा झाला असेल तर त्याची फिनिशिंग व्यवस्थित देणं गरजेचं असतं, कारण एक जरी शिलाई इकडे तिकडे गेली की मग आपला ब्लाऊज बिघडत असतो. तयार झाल्यावर ब्लाऊज कसा झालेला आहे हे सुद्धा मी शेवटी दाखवलेलं आहे. या पद्धतीने जोडून घ्यायचं आहे. एक कटोरीचा भाग जो आहे ते सुरुवातीपासून जोडायचा असतो, म्हणजे गळ्याच्या दिशेने जोडायचा असतो आणि दुसरा जो भाग आहे या पद्धतीने खालून जोडायचा असतो. यामुळे काय होतं, आपला कपडा कुठेही कमी पडत नाही. तर या छोट्या छोट्या टिप्स लक्षात ठेवणं खूप महत्त्वाचं असतं. हे पार्ट आपले जोडून झालेले आहेत. आता काय करायचं आहे, आपल्याला क्रॉस पट्टी जोडून घ्यायची आहे. क्रॉस पट्टी जोडत असताना काय करायचं, कटोरीचे दोन्ही जे सेंटर आहेत ते व्यवस्थित आहेत का पाहायचे, तो कोणता कमी नसायला हवा किंवा कोणता जास्त नसायला हवा. दोन्ही जर थोडाफार फरक असेल तर त्याचा थोडासा कट करून आकार व्यवस्थित आपल्याला घ्यायचा असतो. तर या पद्धतीने आता आपण क्रॉसपट्टी जोडणार आहोत. क्रॉसपट्टी ही आपली कुठेही त्याची शिलाई दिसणार नाही किंवा मग कुठेही दोरे वगैरे निघणार नाही, तर एकदम अंडरग्राउंड आपली ही क्रॉसपट्टी जोडली जाणार आहे. या अगोदर पण मी भरपूर व्हिडिओ टाकलेले आहेत या संबंधित, जर पाहिले नसतील तर नक्की तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. क्रॉसपट्टी लावत असताना जो भाग आहे मधला ते व्यवस्थित असायला हवा, कुठेही त्याचा जो कपडा आहे इकडे तिकडे निघायला नको, कारण अंडरग्राउंड पायपिंग आहे.
क्रॉस पट्टी आहे, जेणेकरून मग कपडा जर थोडाफार कमी जास्त झाला तर मग तिथे शिलाई उकलू शकते किंवा मग आपली व्यवस्थित येत नाही. तर राहिलेला कपडा आपण व्यवस्थित कट करून घेणार आहोत. आणखी एक मजबूतीसाठी आपण इथे शिलाई देऊन घेऊया. शिलाई मजबूतीसाठी द्यायची आहे, हे खूप महत्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिशेने शिलाई द्यायची, कारण इकडेही कुठे कपडा कमी पडलेला आहे का हे चेक करणं तितकंच गरजेचं आहे. या जर तुम्ही छोट्या छोट्या टिप्स फॉलो केल्या तर आपली फिनिशिंग जी आहे ते खूप सुंदर येते. आता काय करायचं आहे, जिकडे आपली क्रॉस पट्टी म्हणजे गळ्या जोडण्याचा जो भाग असतो, हुक्क जोडण्याची जी पट्टी असते त्या दिशेला आपण अर्धा इंच क्रॉसमध्ये अंतर ठेवलेलं आहे. कारण काय होतं, हुक्क पट्टी जी आहे ते काही जणांना उंच आवडते तर काही जणांना कमी आवडते. आता या ज्या ब्लाऊज वेअर करणार आहेत त्यांना जास्त नको वाटते उंच, त्याच्यामुळे आपण हा जे काही अर्धा इंच शिलाई घेतलेली आहे त्या पद्धतीने घेऊ शकता. जर आवडत असेल तर नाही घेतली तरी पण चालेल. या पद्धतीने आपण उकलून घेऊया. नंतर पाहूया आपली व्यवस्थित इथं थोडंसं आपण मशीनवरती प्रेस करून घेऊया, म्हणजे व्यवस्थित कपडा जो आहे ते सेट होतो. राहिलेला कपडा आपण एक्स्ट्राचा कट करू शकतो. फिनिशिंग आपली जी काही असणार आहे, मेन शिलाई जी असणार आहे इथं पासून असणार आहे, तिथं आपण फोल्ड करून घेतलेला आहे आणि तयार भाग पाहू शकता तुम्ही या पद्धतीने आहे. आता नंतरचा जो काही हुक्कपट्टी जोडणार आहोत, गळ्याची पायपिंग असेल, दुसरा सुद्धा आपण पार्ट या पद्धतीने तयार करून घेतलेला आहे. दोन्ही पार्ट आपले आता तयार झालेले आहेत. सेम पद्धतीनेच आपल्याला ही पद्धत फॉलो करायची आहे. मशीनची जर क्वालिटी चांगली असेल तर 1 ते 1.25 घंट्यामध्ये आपला जो काही ब्लाऊज आहे ते कट करून शिवून आपला तयार रेडी होऊ शकतो. पण मशीनला जर सारखा तुमचा दोरा तुटत असेल, बॉबिनचा दोरा कमी होत असेल किंवा मग दोरा जास्त प्रमाणामध्ये बाहेर निघत असेल तर या वेळेमध्ये आपल्याला जो ब्लाऊज आहे तो शिवण्यासाठी 2 तास आरामात लागतात. जास्त वेळ आपल्याला उठबस करायची जर गरज पडली तर मग हा ब्लाऊज आपल्याला 2.5 तास सुद्धा शिवायला लागू शकतात. तर इथे तुम्हाला उंची आणि रुंदी दाखवते. शिवाय आपण बॅक पार्ट जो आहे ते कशा पद्धतीने घेतलेला आहे, उंची रुंदी गळा मुंडा जे आहे ते या पद्धतीने मी तुम्हाला इथे मोजून दाखवलेला आहे. स्क्रीनवरती ज्या पद्धतीने तुम्हाला दाखवलेलं आहे ते इथे माप मी इथे सांगितलेले आहेत. तर काय करायचं आहे आपल्याला, गळ्याचा जो भाग आहे तो व्यवस्थित असा ड्रॉ करून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित त्याला आकार देत कट करायचा आहे. इथं डिझाईनचा पॅटर्न मला बनवायचा होता, पण हा ब्लाऊज पीस जो आहे ते कमी होतं, त्याच्यासाठी मला इथे डिझाईनचा पॅटर्न बनवता आला नाही. ब्लॅक कलरचा एक दुसरा त्याच्यासाठी ब्लाऊज पीस होता, पण तो खूपच डार्क दिसला असता, त्याच्यासाठी आपण तो सुद्धा इथे यूज केलेला नाहीये. तर त्याच्यासाठी आपण काय करणार आहोत, याच सेम जसा आहे तसा आपण अस्तर जोडून घेणार आहोत. आता इथं जे काही अस्तर जोडत असताना बॅक साईडची पाठीची पट्टी असते, काही जणांना आवडते तर काही जणांना आवडत नाही. आता जर तुमच्याकडे जर आलेला कस्टमर असेल किंवा तुम्हाला स्वतःचा जर ब्लाऊज शिवायचा असेल तर खालून जर पट्टी तुम्हाला आवडत नसेल जोडायला तर खाली डायरेक्ट फोल्ड करून आपण तिथे ही पट्टी न जोडता आपण बॅक पार्ट तयार करू शकतो. तर याच पद्धतीने आता पूर्ण शिलाई देऊन घ्यायची आहे आणि व्यवस्थित असा आपल्याला बॅक पार्ट या पद्धतीने तयार करून घ्यायचा आहे. पाठीची पट्टी जोडून घेतलेली आहे, टक्स जोडून घेतलेले आहेत. सेम प्रोसेसने ही आपला बॅक पार्ट जो आहे ते तयार झालेला आहे. तसंच इकडे मी हुक्क पट्टी सुद्धा जोडून घेतलेली आहे. हे जर तुम्हाला दाखवत राहिले तर फार वेळ होतो आणि मग आपला व्हिडिओ जो आहे तो खूप खूप मोठा होतो. या अगोदर पण भरपूर व्हिडिओमध्ये मी दाखवलेला आहे. आता काय करायचं आहे, हा दोन्ही पार्ट जो आहे ते व्यवस्थित आहेत का चेक करायचे. जर कुठे कमी असेल किंवा जास्त असेल तर तो भाग आपल्याला जास्तीचा कट करायचा आहे. दोन्ही पार्ट आपल्याला बरोबर असायला हवेत. तर तिथे शोल्डर जोडण्याच्या सुद्धा आपल्या चॅनलवरती दोन पद्धती अवेलेबल आहेत. या अगोदरच्या मी भरपूर व्हिडिओमध्ये दोन पद्धतीने शोल्डर कसं जोडायचे ते सुद्धा सांगितलेलं आहे. आता आपण ब्लाऊज शिवायला बसलो आणि मशीनचा सारखा सारखा दोरा नाही तुटला असं तर कधीच नाही होणार. माझ्या बाबतीत तर होतच नाही, सतत माझा दोरा मशीनचा जो आहे ते तुटत राहतो. तर या पद्धतीने आता आपण जे शिलाई आहे व्यवस्थित देणार आहोत. 2 ते 3 शिलाई द्यायच्या, कारण गोट शिवत असताना किंवा बाही जॉईंट करत असताना आपला हा जो दोरा आहे किंवा मग जो भाग आहे थोडासा उकलला जाऊ शकतो. तर या टिप्स ज्या आहेत ते छोट्या छोट्या नक्की फॉलो करा. आता काय करायचं आहे, शोल्डरचे दोन्ही पार्ट जे आहेत ते व्यवस्थित आहेत का ते चेक करून घ्यायचं आहे. कारण काय होतं ना, मग कमी जास्त जो भाग आहे इथं व्यवस्थित चेक करायचा, जास्त असेल तर कट करून टाकायचा. या पद्धतीने दोन्ही लेवलमध्ये यायला हवेत, कमी जास्त नकोत, कारण मग फिनिशिंग बरोबर येत नाही. फिनिशिंगसाठी आपल्याला सगळ्या छोट्या छोट्या ज्या टिप्स असणार आहेत त्या नक्की फॉलो करायच्या आहेत. आता इथे काय करायचे आहे, ही तयार जी काही वूड पायपिंग असते ही पायपिंग आपल्याला जिथे आपलं शिलाई मटेरियल मिळते त्या दुकानात सहज मिळते. तर ही आहे थोडीशी कडकमध्ये आहे म्हणून मला इथे अंडरग्राउंड त्याला पायपिंग करायची आहे. जर सॉफ्ट असेल तर अजिबात गरज नाही, डायरेक्ट तुम्ही यालाच फोल्ड करू शकतात. तर आता ही थोडीशी कडक असल्यामुळे मला इथे खाली अस्तरचा कपडा जॉईंट करावा लागणार आहे. तिथे थोडंसं झूम करून सुद्धा तुम्हाला दाखवते. या पद्धतीने जर पायपिंग केली ना तर खूप ब्लाऊजला एक सुंदर असा रिच लुक येतो आणि ब्लाऊजची फिनिशिंग पण छान येते. व्यवस्थित असं मशीनला सुई जिथे आपली व्यवस्थित ऍडजस्ट होते त्या पद्धतीने आपल्याला हे पायपिंग जे आहे ते आपल्याला जॉईंट करून घ्यायचे आहे. जॉईंट करत असताना खालचा जो काही मेन कपडा आहे तो व्यवस्थित येणं गरजेचं असतं, कारण मग कमी जास्त झालं तर मग आपली पायपिंगची फिनिशिंग जाऊ शकते आणि कपडा सुद्धा मग आपला कमी जास्त होतो. तर आपल्याला कुठलीही हयगय नाही करता किंवा आपला कुठेही जास्त वेळ न जाता व्यवस्थित अशी आपल्याला शिलाई देऊन घ्यायची आहे. जर इथलची शिलाई आपली कमी जास्त झाली आणि काही प्रॉब्लेम आला तर पूर्ण आपल्याला जो गोट आहे ते उकलावा लागतो. तर इथे गोल गळ्याचं पायपिंग आहे, तुम्ही इतर कोणत्याही पॅटर्नमध्ये ही पायपिंग यूज करू शकता. खूप सोपी आहे, आपला वेळही वाचतो, पण पायपिंग जी आहे ती सॉफ्ट असायला हवी. आता ही थोडीशी हार्ड आहे, थोडीशी कडक आहे, तर ब्लाऊज शिवल्यानंतर घातल्यानंतर टोचला जाऊ शकतो.
तर तसं होऊ नये यासाठी मी इथं अंडरग्राउंड पायपिंग करत आहे. खालून जे आहे अस्तर लावणार आहे, ते कशा पद्धतीने लावायचं तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, चॅनलवर सबस्क्राईब करा आणि इतरही व्हिडिओ नक्की पाहत राहा, म्हणजे तुम्हाला यातल्या टिप्स आणि ज्या काही व्हिडिओ आहेत ते फॉलो करणं आणि पाहणं खूप गरजेचं असतं. तर या अगोदरची माहिती सुद्धा तुम्हाला लक्षात येऊन जाईल. तर काय करायचं आहे, आता पायपिंग जोडत असताना किंवा गोट घेत असताना या पद्धतीने क्रॉसमध्ये पट्ट्या काढायच्या असतात. तर या पट्ट्या कशा काढायच्या या सुद्धा आपण याच्यामध्ये पाहिलेलं आहे. तर क्रॉसमध्ये जिथेही आपला जो कपडा आहे खेचला जातो त्या पद्धतीने आपल्याला ही पट्टी काढून घ्यायची असते. तर या क्रॉस पट्ट्यामध्ये आपण काढल्या तर आपला जो गोट आहे ते खराब येत नाही किंवा मग खूप छान एकसारखा येतो. तर एकाच मापाच्या आपल्याला सगळ्या पट्ट्या ज्या आहेत ते कट करून घ्यायच्या आहेत, जॉईंट करून घ्यायच्यात. कशा करायच्यात, क्रॉसमध्येच आपल्याला जॉईंट करायच्या आहे. त्या पद्धतीने आता आपण शिलाई देऊन घेऊया. सगळ्या जॉईंट झाल्यानंतर आपण काय करायचं आहे, एक व्यवस्थित एक साईडने आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर जसा आकार आपण पहिला दिलेला आहे त्या पद्धतीने आपल्याला सेम सेम आकारात आपल्याला दुसऱ्या सुद्धा पट्ट्या आपल्याला एकाच दिशेने जोडायच्या आहेत. तर काय होईल, एका दिशेने नाही जोडल्या तर मग आपली फिनिशिंग चांगली नाही येणार. ज्या दिशेने पहिली जोडलेली आहे त्याच दिशेने आपल्याला पूर्ण पट्ट्या जोडणं गरजेचे असतात. ही पूर्ण पट्टी आपली जोडून झालेली आहे. आता काय करायचं, एक दिशेचे जे काही साईडला थोडे थोडे कपडा राहिलेला असतो तो व्यवस्थित आपल्याला कट करून घ्यायचा आहे. आणि इथे व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपला जो गोट आहे एकदम मध्यभागी यायला हवा आणि जो काही मेन ब्लाऊज आहे ते वरती यायला हवा. या पद्धतीने आपल्याला सावकाश अशी शिलाई देत हे काम पूर्ण करायचं आहे, तरच आपली जी पायपिंग आहे ती व्यवस्थित येणार आहे. पुढची जी स्टेप आहे ती नक्की फॉलो करा, कुठेही व्हिडिओ मिस करू नका. या पद्धतीने आपल्याला सावकाश असा इथे जो शिलाई आहे ती देऊन घ्यायची आहे, कारण हे खूप नाजूक काम असतं. इथे जर आपण घाई गडबड केली तर मग आपला ब्लाऊज बिघडू शकतो, कारण गोट ज्या ब्लाऊजचा चांगला आहे तोच ब्लाऊज आकर्षित आणि व्यवस्थित असं दिसत असतो. तर या पद्धतीने आपण जोडून घेऊया, कारण काय होतं ना, भरपूर असं मग इथं आपला वेळ जातो उकलण्यासाठी आणि हे खूप नाजूक काम असतं, याच्यासाठी थोडासा स्पेशल वेळ देणं गरजेचे असतं. या अगोदरचा तुम्ही जितकाही ब्लाऊज शिवलाय तिथे आपण इतकं बारीक काम केलेलं नसतं. आता हे जे काम असतं खूप नाजूक असतं गोट घेण्याचं, गोटवरती सगळं अवलंबून असतं. आता काय करायचं आहे, या पद्धतीने आपल्याला फोल्ड करायचं आहे. तर त्याची स्टेप काय आहे, इथे आपल्याला काय करायचं आहे, हा जो भाग आहे पूर्णपणे आतल्या बाजूने जायला हवा, पण इथलची फिनिशिंग जी आहे ती व्यवस्थित आहे का हे चेक करायचं आहे. व्यवस्थित असेल तर आपल्याला फोल्ड करायचे, नसेल तर आपण इथे थोडंसं ऍडजस्ट करूया. या पद्धतीने आता इतका कपडा जो आहे एक्स्ट्राचा आपण कशा पद्धतीने कट करून काढणार आहोत. तर इथे काय करायचं आहे, जितकी ही शिलाई आहे ती एका बाजूने घ्यायची आहे.
या पद्धतीने फोल्ड करायचं. अस्तर जे आहे ते पूर्णपणे फोल्ड करून तो कपडा कव्हर झाला पाहिजे. या पद्धतीने आता आपल्याला यावरती शिलाई देऊन घ्यायची आहे, जेणेकरून काय होतं ना, एकतर आतली आपली शिलाई कुठेही दिसत नाही आणि जी पायपिंग आहे ती सुद्धा पूर्ण त्याच्यामध्ये कव्हर होऊन जाते. या पद्धतीने जर तुम्ही कधी ट्राय केली नसेल तर नक्की करा. ही पद्धत खूप छान आहे, सोपी आहे आणि खूप छान असं ब्लाऊजला सुद्धा एक लुक येतो. शेवटी कसा झालाय ब्लाऊज ते सुद्धा मी पुढे दाखवणार आहे. तर या पद्धतीने आपण ही गोट पायपिंग जी आहे व्यवस्थित अशी कव्हर करून घेणार आहोत. या पद्धतीने भरपूर असे आपले माहितीपूर्ण खूप छोट्या छोट्या टिप्स आहेत. जर तुम्ही आतापर्यंत एकही आपला व्हिडिओ पाहिला नसेल किंवा आज तुम्ही नवीन पाहताय तर नक्की तुम्ही पूर्ण व्हिडिओ पाहत राहा. खूप छोट्या छोट्या याच्यामध्ये मी टिप्स सांगितलेल्या असतात.
एक शिलाई दिली.
म्हणजे आपलं पूर्ण काम झालं का तर नाही. हे आणखी जो शेवटचा टोक आहे हे फोल्ड करायचं आहे. आता जी शिलाई झालेली आहे, शिलाईच्या बाहेर जो आपला एक्स्ट्राचा कपडा आहे हे कशा पद्धतीने कट करायचा. हा कट करत असताना सुद्धा आपल्याला थोडीशी अडचण येते, कारण मेन कपडा कट होऊ नये याची सुद्धा भीती असते. तर व्यवस्थित ज्या दिशेने आपल्याला सोपं जाईल त्या दिशेने आपण हा कपडा ठेवून घ्यायचा आहे आणि जो काही एक्स्ट्राचा अर्धा पाव इंचाचा जो काही कपडा राहिलेला आहे तो व्यवस्थित आपल्याला कट करून घ्यायचा आहे. जर तुमच्या पायपिंगचा जो काही कपडा आहे सॉफ्ट असेल तर तुम्हाला ही पायपिंग साठी अस्तर लावण्याची आतून अजिबात गरज पडत नाही. तर इथे थोडासा वेळ जातो पण आपली जी फिनिशिंग आहे ती खूप छान येते आणि टिकायला सुद्धा खूप मजबूत ही आपली गोट पायपिंग तयार होते. सिंपल ब्लाउजपेक्षा ही कॉन्ट्रास्ट जे काही आपण गोट पायपिंग लावतो तो सध्या खूप जास्त लावण्याची म्हणजे खूप जास्त असं लावण्याचा ट्रेंड पण आहे आणि भरपूर महिलांनाही आवडत सुद्धा आहे. आणखी एक इथे आपल्याला शिलाई द्यायची आहे, ती कशा पद्धतीने दिल्यानंतर याचा लुक कसा येणार आहे इथे तुम्हाला एकदम झूम करून दाखवते. खूप छान असं हे आपल्याला कॉन्ट्रास्टमध्ये गोट पायपिंग दिसायला पण दिसते, ब्लाऊजला फिनिशिंग येते आणि ब्लाऊज खूप जास्त असं रिच सुद्धा वाटतो. कोणत्याही कलरमध्ये याचे जे पायपिंग आहेत ते अवेलेबल आहेत. जर तुम्हाला याची लिंक पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. मीशोवरती आहे, फ्लिपकार्टवरती आहे आणि तिथे जर तुम्हाला नाहीच मिळाली तर लोकल मार्केटमध्ये आपण जिथेही शॉपमध्ये आपण टेलरिंगचं सामान घेतो त्या पद्धतीने तिथे सुद्धा हे उपलब्ध आहे, तिथेही मिळून जातं. जर तुम्हाला बाहेर जाऊन आणणं शक्य नसेल तर तुम्ही ऑनलाईन सुद्धा तिथे परचेस करू शकता. तर इथे आपलं पूर्ण आता पायपिंगला शिलाई देऊन झालेली आहे आणि फायनल लुक जो आहे ते तुम्हाला पुढे मी व्हिडिओ दाखवणार आहे. एकदम फिनिशिंग आणि परफेक्ट असा आपला गळा सुद्धा येणार आहे. तर तुम्ही इतरही गळ्याचा कोणता गळ्याचा पॅटर्न असेल तर तिथे सुद्धा तुम्ही तो लावू शकता आणि तिथेही तुम्हाला आकाराची फिनिशिंग जी आहे ती व्यवस्थित येते आणि दिसायलाही आकर्षक दिसते. तर या पद्धतीने आता माझं पूर्ण आता पायपिंगला शिलाई देऊन झालेली आहे. काही जोडणे या व्हिडिओमध्ये दाखवलेले नाही आणि फिटिंगही दाखवलेले नाही. त्यावरती आपण एक स्पेशल व्हिडिओ बनवलेला आहे, ते या अगोदर आपण टाकलेला आहे किंवा अपलोड केलेला आहे, तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. खूप छान अशी सुंदर आपला ब्लाऊज तयार झालेला आहे. नक्की तुम्ही या पद्धतीने गोट पायपिंग लावून एकदा नक्की पहा, म्हणजे तुम्हालाही यानंतर तुम्हाला भरपूर वेळेस हीच लावण्याची इच्छा होईल. खूप छान अशी फिनिशिंग सहित आपलं कुठेही कपडा वरती दिसणार नाही किंवा मग कुठेही आपल्याला टोचणार नाहीये. कडक आहे म्हणून आपण इथे अस्तर लावलेला आहे. सॉफ्ट जर तुमचा गोट पायपिंग असेल तर तिथे आपल्याला लावण्याची अजिबात गरज नाही. डायरेक्ट ती जी काही पायपिंग असते तीच आपण इथे बॅक साईडला आतून जे असतो ते फोल्ड करू शकतो. या पद्धतीने ब्लाऊजचा फायनल लुक अशा पद्धतीने झालेला आहे. फिटिंगचं बरोबर मोज माप करायचं आहे. हे रिपीट कस्टमरचे 15वे ते 16वे ब्लाऊज असणार आहे. तर आपण जर क्वालिटी चांगली दिली तर कस्टमर आपल्याकडे आवर्जून येतातच. तर या पद्धतीने आपलं हे पूर्ण ब्लाऊजचा फिनिशिंग असणार आहे व्यवस्थित असा आपला ब्लाऊज. तर इथं प्रेस करायची बाकी राहिलेली आहे, त्यांना देता वेळेस मी इथं प्रेस करून देणार आहे, पण सध्या तर झालेलं नाही. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब.